नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे, दोन जी आर आहे मित्रांनो. खरीप आणि रब्बीसाठी पीक विमा आलेला आहे. तर हा पीक विमा कोणत्या वर्षाचा आहे, किती आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, किती मिळणार आहे, या संबंधित आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मित्रांनो सुरू करूया. बघा, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत. मित्रांनो, जवळपास तीन कोटी रुपये या ठिकाणी आलेले आहेत दोन हजार बावीसचा जो खरीप हंगाम आहे यासाठी. तर आता यामध्ये रक्कम किती मिळणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, थोडक्यात आपण प्रस्तावना या ठिकाणी बघणार आहोत. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम रुपये एक हजारपेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम रुपये एक हजार अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक एक अन्वये निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक दोनच्या परिपत्रकान्वये सदर योजनेसंदर्भातील अवलंबवयाची कार्यपद्धती आणि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. तर शासन निर्णय बघा मित्रांनो काय झालाय. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक एकोणीस एक चोवीसच्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता स्तंभ क्रमांक सहा मध्ये एकूण रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता खरीप हंगाम दोन हजार बावीससाठी आहे मित्रांनो, आणि या ठिकाणी ज्या कंपन्या दिलेल्या आहेत जवळपास पाच कंपन्या या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि या कंपन्यांची शेतकरी संख्या दिलेली आहे, भरपाईची जी रक्कम आहे ती दिलेली आहे आणि विमा कंपनीकडून निश्चित नुकसान भरपाईची जी रक्कम आहे ती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे आणि वितरित करण्याचा जो निधी आहे तो सुद्धा या ठिकाणी प्रत्येक कंपनीचा वेगवेगळा दिलेला आहे. ठीक आहे, तर अशा एकूण दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम आहे मित्रांनो. आणि यामध्ये ह्या पाच कंपनी या पाच कंपन्यांना हे जे शेतकरी संख्या दिलेली आहेत त्यानुसार हे पैसे वाटप झालेले आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना कमी विमा मिळालेला होता त्या शेतकऱ्यांना कमीत कमी हजार रुपये आणि जास्तीत जास्त जो विमा असेल तो या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, तर हा जी आर आहे मित्रांनो. पूर्ण जी आर तुम्हाला हा वाचायचा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता हे तर बघितलं मित्रांनो आपण खरीप हंगामासाठी. आता रब्बी हंगामासाठी हा दुसरा जी आर तुम्ही बघू शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम बावीस तेवीस करिता रुपये सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत. आता या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता की ज्या शेतकऱ्यांना कमी विमा मिळालेला होता त्या शेतकऱ्यांना कमीत कमी एक हजार रुपये रक्कम नुकसान भरपाई म्हणून देण्यात यावी असं या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि या जी आरमध्ये सुद्धा मित्रांनो ज्या कंपन्या दिलेल्या आहेत, जी शेतकरी संख्या दिलीत बघा, पाच कंपन्या दिलेल्या आहेत, या ठिकाणी शेतकरी संख्या आहे, एकूण नुकसान भरपाई देय रक्कम आहे, वितरित करावयाचा निधी आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने हा सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट इतका निधी या ठिकाणी वितरित होणार आहे. या ठिकाणी शेतकरी संख्या तुम्ही बघू शकता, ज्या पाच कंपन्या दिलेल्या आहेत त्या पाच कंपन्यांची शेतकरी संख्या एकूण नऊ हजार दोनशे चौवेचाळीस शेतकरी यासाठी पात्र आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे सुद्धा पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहे. कोणत्या शेतकऱ्या, तर ज्या शेतकऱ्यांना कमी विमा मिळालेला होता अशा शेतकऱ्यांना हे मिळणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या जी आरची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही हा पूर्ण जी आर डाउनलोड करू शकता. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग होणार आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कमी विमा मिळालेला होता त्या शेतकऱ्यांना थोडासा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.